नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी सर्वांना धडकी भरवणारी आहे. असं मी का म्हणते आहे, कारण जगावर पुन्हा एकदा कोरोनासारखंच महाभयंकर संकट घोंगावत आहे. चीनमध्ये नवीन व्हायरस आढळलेला आहे, ज्याने संपूर्ण जगाला धडकी भरवली आहे. चीनमध्ये एच के you five नावाचा हा नवीन व्हायरस सापडला हे वृत्त आहे आणि हा व्हायरस कोविड एकोणीस सारखाच व्हायरस आहे हा दावा सुद्धा केला जातोय. विशेष म्हणजे आता वटवाघळांमधून या नव्या व्हायरसचा प्रसार होतोय. चीनमधल्या वैज्ञानिक शी झेंगली यांनी या व्हायरसचं संशोधन केलंय. शी झेंगली या वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीच्या संशोधकांसह काम करतात. ही तीच संस्था आहे जी कोविडच्या उत्पत्तीबाबतच्या वादाच्या केंद्रस्थानी होती. एच के you five हा नवीन प्रकारचा कोरोना व्हायरसच आहे. हाँगकाँगमधील जपानी वटवाघळांमध्ये हा विषाणू प्रथम आढळलाय. कोविड एकोणीसला कारणीभूत ठरणारा एच के यू हा विषाणू आहे. जनावरांमधून माणसांमध्ये एच के you five या विषाणूचा संसर्ग होतो. ए सी टू रिसेप्टर सोबत संबंधित हा विषाणू माणसांमध्ये पसरण्याचाही धोका आहे. आणि यानंतर घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. पीओपीच्या गणेश मूर्तींवरील बंदी विरोधात गणेश मूर्तिकार आक्रमक झालेले आहेत. रायगडच्या पेणमध्ये झालेल्या बैठकीत न्यायालयाच्या निर्णयाविरोधात लढण्याचा निर्धार मूर्तिकारांनी घेतलेला आहे. याशिवाय इतर राज्यांमध्ये पीओपी मूर्तींवर बंदी नाही, मग महाराष्ट्रामध्ये का, हा सवाल मूर्तिकारांनी उपस्थित केलेला आहे. मुंबई कोस्टल रोडवरती प्रवास अधिक स्वस्त होणार आहे. मुंबई बेस्ट उपक्रम आपल्या ताफ्यात सुमारे शंभर इलेक्ट्रिक एसी बसेस आणणार आहे. प्रवाशांच्या मागणीनुसार त्यापैकी काही बसेस मुंबई कोस्टल रोडवरती देखील तैनात करण्यात येणार आहेत. गुगल पे वापरणाऱ्यांना आता मोठा झटका बसणार आहे, कारण आता डेबिट क्रेडिट कार्डवरून बिल पेमेंट केल्यास शुल्क भरावं लागेल. या निर्णयामुळे वीज, गॅस यासारखी युटिलिटी बिल्स भरणाऱ्या ग्राहकांना आता प्रोसेसिंग फी द्यावी लागेल. एकूण व्यवहाराच्या शून्य पूर्णांक पाच ते एक टक्के शुल्क आकारलं जाण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये त्र्याऐंशी टक्के महिला विवाहित असल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. तर अविवाहित लाभार्थी अकरा पूर्णांक आठ टक्के आणि विधवा लाभार्थी चार पूर्णांक सात टक्के. लाभार्थ्यांमध्ये घटस्फोटित, निराधार आणि सोडून दिलेल्या महिलांचं प्रमाण एकत्रितपणे एक टक्क्यांपेक्षाही कमी आहे.
मध्य रेल्वेच्या मार्गांवरती शनिवार रविवारी देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी रात्रकालीन ब्लॉक घेतला जाईल. बदलापूर स्थानकात नवीन पादचारी पुलाच्या गर्डर लॉन्चिंगसाठी शनिवारी रात्री दीड ते तीन वाजेपर्यंत अंबरनाथ ते वांगणे या मार्गावर नाईट ब्लॉक असेल. रात्री बारा वाजून बारा मिनिट आणि अकरा वाजून एकावन्न मिनिटांची लोकल अंबरनाथपर्यंत धावेल. कुंभमेळ्यासाठी पश्चिम रेल्वेच्या एकशे पंचवीस विशेष गाड्यांमधून जवळपास एक पूर्णांक पासष्ट लाखांहून अधिक यात्रेकरूंनी प्रवास केला. यात्रेकरूंना सुविधा मिळावी यासाठी पश्चिम रेल्वेने विशेष गाड्यांचं नियोजन केलं. यात्रेकरूंची सुरक्षा आणि सोयीस्कर प्रवासासाठी रेल्वे प्रशासन कार्यरत असल्याचं पश्चिम रेल्वेचं म्हणणं आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणी महत्त्वाची अपडेट आहे. बँक लॉकरमधून लंपास करण्यात आलेली रोकड हवालामार्फत बाहेर पाठवल्याचं समोर आलंय. या बँकेचा जनरल मॅनेजर हितेश मेहता याने बँकेत एकशे बावीस कोटींचा घोटाळा केल्याचं समोर आलंय. पुण्यातल्या खराडीमध्ये दोघांना पोलिसांनी अटक केली. भाडेतत्वावर कार घेऊन ते परस्पर विकत होते. दरम्यान त्यांच्याकडून एकशे चौसष्ट लाख रुपयांच्या सोळा कार देखील जप्त करण्यात आल्या. याबाबत पोलीस आता अधिकचा तपास करतायत. उल्हासनगरमध्ये पहाटे एका दुकानाला भीषण आग लागली आहे. हे दुकान ट्रॉफी आणि झेंडे याशिवाय निवडणूक साहित्यानं भरलेलं होतं. नगरपालिकेच्या दहा अग्निशमन दलांनी दोन तासांच्या अथक परिश्रमानंतर ही आग आटोक्यात आणली. ही आग कशामुळे लागली याचं कारण मात्र अस्पष्ट आहे. जगावर पुन्हा एकदा कोरोनासारखं महाभयंकर संकट घोंगावतंय. चीनमध्ये एच क्यू फाईव्ह नावाचा हा नवीन व्हायरस सापडलाय. विशेष म्हणजे वटवाघळातून या नव्या व्हायरसचा प्रसार होतो. चीनमधल्या वैज्ञानिक शी झेंगली यांनी खरं तर या व्हायरसचं संशोधन केलं. हा व्हायरस कोविड एकोणीस सारखा असल्याचा दावाही केला जातोय. चंद्रपूरमधल्या कोरपना तालुक्यातील मिरची युरोपात जाणारे युरोपियन देशांना मानके पूर्ण करत असल्यानं या मिरचीची निवड झाली आहे. कोरपना तालुक्यात आठशे वीस हेक्टर क्षेत्रात मिरची पिकाची लागवड केली आहे. उत्पादन घेतलेल्या मिरचीचं प्रयोगशाळेमध्ये परीक्षण झाल्यानंतर युरोपात विक्रीसाठी ती जाणार आहे. शेतकऱ्यांना दर देखील चांगला मिळेल अशी अपेक्षा आहे. दोन हजार बत्तीस मध्ये मुंबईचा विनाश होऊ शकतो, कारण दोन हजार बत्तीस साली मुंबई शहरावर प्रचंड वेगानं मोठा लघुग्रह आढळण्याची शक्यता आहे. नासाने हा इशारा दिला, त्यामुळे प्रचंड चिंतेचं वातावरण आहे. हा लघुग्रह मुंबई ते कोलकाता या भागात कुठेतरी आदळणार असा अंदाज आहे.
जालन्यातल्या पेपरफुटी प्रकरणी तीन आरोपींना अटक झाली आहे. सीएससी केंद्र चालकासह एका इंग्रजी माध्यमातील शाळेच्या कर्मचाऱ्याचा यामध्ये समावेश आहे. शिक्षणाधिकारी मंगल दुपे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांची उत्तरे व्हॉट्सअपवर प्रसारित केल्याप्रकरणी ही कारवाई आता करण्यात आलेली आहे. यवतमाळमध्ये वीज वितरण कंपनीने थकीत बिल वसुलीची मोहीम हाती घेतली. त्यामध्ये तीन हजार ग्राहकांची वीज कापण्यात आलेली आहे. त्यांच्याकडे एकूण एकशे वीस कोटी रुपये थकले आहेत. कंपनीने नोटीस बजावली तरीही थकीत बिल न भरल्यानं कारवाई करण्यात आलेली आहे. आणि आता एक मोठी बातमी. आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक नाही वगैरे असं म्हणणाऱ्यांवर आपण किती विश्वास ठेवायचा हा प्रश्न करत संमेलनाध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी पंतप्रधान मोदींचं नाव न घेता अप्रत्यक्ष टीका त्यांच्यावर केली. माझा जन्म हा जैविक नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मुलाखतीत म्हटलेलं, त्यावरून डॉक्टर तारा भवाळकर यांनी मोदींचं नाव न घेता बोचरी टीका केलेली आहे.
असा कोण देह आहे की जो विटाळातनं निर्माण नाही झाला? एखादा म्हणू शकतो माझा जन्म जैविक नाही म्हणून, कारण आपल्याकडे अयोनिज जन्म ही एक पुराणामध्ये फार मोठी कल्पना मांडलेली आहे. खरं म्हणजे त्या अर्थाने तो अयोनिज जन्म नसतो, त्याचे आता अर्थ निरनिराळे सांगतात आमचे पुराणिक बुवा, तो भाग सोडून देऊ आपण. पण ह्या बाईला हे मूळ कळलेलं आहे की उत्पत्तीचे मूळ विटाळाचे स्थान, कोण देह निर्माण नाही जगी, देहाचा विटाळ देहीच जन्मला, शुद्ध तो जाहला कवण प्राणी. तेव्हा कोण जन्माला असा आलेला आणि कोण शुद्ध झालेला आहे?
आणि यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर्समध्ये नंदुरबारच्या मोलगियासह अक्कलकुव्यामध्ये पन्नास रुपयांच्या बनावट नोटा चलनात आल्या, त्यामुळे सर्वसामान्यांची फसवणूक होण्याची शक्यता आहे. अवैध धंद्याच्या माध्यमातून या बनावट नोटा चलनात आणल्या अशी माहिती आहे. पोलीस नेमकी यावर काय कारवाई करतात हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. शिर्डी बस स्थानक परिसरामध्ये लहान मुलाला साखळी आणि कुलपाने बांधून ठेवण्यात आलं, तर भंगार जमा करणाऱ्या महिलेने तिच्या लहान मुलाला साखळीने बांधून ठेवलं. दरम्यान स्थानिक नागरिकांनी महिलेला जाब विचारला असता तिने विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. अमरावतीमध्ये शेकडो सार्वजनिक बांधकाम कंत्राटदारांनी काम बंद आंदोलन केलंय. अमरावतीच्या पाच जिल्ह्यातील कंत्राटदारांचे दोन हजार सातशे कोटी रुपये थकले, त्यामुळे आंदोलन झालं. आंदोलनाच्या स्थळी कंत्राटदारांनी भजन कीर्तन करत आंदोलन केलेलं आहे.
संभाजीनगर जिल्हा परिषदेने शासन आपल्या मोबाईलवरही ही संकल्पना राबवली आहे. अशी संकल्पना राबवणारा छत्रपती संभाजीनगर राज्यातला पहिलाच जिल्हा आहे. नागरिकांना घरूनच मोबाईलवर लिंक ओपन करून आपली कामं प्रशासनाला सांगता येणार आहेत. कुंभमेळ्याला जाणाऱ्या भाविकांच्या बसवर परिवहन अधिकाऱ्यांची कारवाई बघायला मिळते आहे. पार्किंगमध्ये लावलेल्या गाडीवर आरटीओने अधिकाऱ्यानं कारवाई केली, त्यामुळे भाविकांना कुंभमेळ्याला जाता आलेलं नाही. या घटनेचा निषेध म्हणून अजित पवार गटाने आरटीओ कार्यालयाला टाळं ठोकलं आणि निषेध आंदोलन केलंय. शहादा डोंगरगाव रोडवरती भीषण अपघात झालाय आणि या अपघाताचं गांभीर्य घेत प्रशासनानं डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसवण्याचं काम केलं. गतिरोधक बसवल्यानं नागरिकांमध्ये समाधान आहे, मात्र मायलेकाचे बळी गेल्यानं प्रशासनाला त्यानंतरच जाग आली आहे का, हा संतप्त सवालही उपस्थित केला जातोय. नाशिकमधल्या द्वारका परिसरात एक अनधिकृत दर्गा असल्याचा आरोप हिंदू संघटनांनी केला. गेली पंचवीस वर्ष अनधिकृतपणे उभा असणारा हा दर्गा हटवला नाही तर आंदोलन करण्याचा इशारा सकल हिंदू मोर्चानं दिला. संपूर्ण परिसर पोलीस बंदोबस्तात सील करण्यात आला. आज सकल हिंदू समाजाकडून या ठिकाणी मोर्चा काढला जातोय. सोलापूरमध्ये शेअर बाजारात मोठ्या परताव्याचा आमिष दाखवत तब्बल पंधरा कोटी रुपये लुटल्याप्रकरणी एकास अटक करण्यात आलेली आहे.
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक.
आरोपी शेअर बाजार शिकण्याचे क्लासेस चालवत होता आणि एका आरोपीने ऐंशी लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार सोलापूरमधील विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये दिली. या प्रकरणी आता पोलीस सध्या शोध घेत आहेत. आणि यानंतर एक मोठी राजकीय बातमी, राज्यात पुन्हा एकदा शिंदे गट आणि मनसे युतीची चर्चा रंगली आहे. शिंदे गटाचे नेते उदय सामंतांनी आज सकाळी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. तर राज ठाकरे आणि उदय सामंत यांच्या भेटीनंतर चर्चांना उधाण आलेलं आहे. मात्र आजची चर्चा ही राजकारण विरहित होती, ही प्रतिक्रिया उदय सामंतांनी दिली आहे. तर राज ठाकरेंशी सर्वांचे मैत्रीपूर्ण संबंध आहे, त्यामुळे अशा भेटी होत असतात असं भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
आणि एकनाथ शिंदे साहेब हे एकत्र अलायन्समध्ये येणार का, हा माझ्या दृष्टीनं फार मोठा विषय आहे. एवढ्या पातळीवरच्या चर्चेमध्ये मी कधीच पडलेलो नाही, म्हणून मी अनेक वेळा आपल्याला सांगितलेलं आहे की माझ्या आवाक्यातले मला झेपतील असे जर प्रश्न विचारले तर त्याचं मी उत्तर देऊ शकतो. राजसाहेब आणि एकनाथ शिंदे साहेब हे जर एकत्र येणार असतील तर ह्याच्या दोघांमध्ये चर्चा झाली पाहिजे. आणि आजची चर्चा ही राजकारण विरहित होती, मी मगाशी देखील सांगितलं.
अशा भेटी होतच राहतात, कारण राजसाहेबांचे सर्वांचे संबंध आहे. माझेही खूप त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण संबंध आहे. त्यामुळं राजसाहेबाशी कोणी भेटलं यावर काही त्याच्यात वेगळं काही बोलायची गरज नाही. राजसाहेब हे सर्वांचेच मित्र आहेत, त्यामुळे त्यांना भेटत राहतात.
आणि यानंतरची बातमी नंदुरबार मधून आहे. साम टीव्हीच्या दणक्याची आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये बनावट नोटा चलनात असल्याची बातमी साम टीव्हीने दाखवली. पोलीस प्रशासन यानंतर अलर्ट झालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली आहे. एक लाख ऐंशी रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या आहे. एक लाख नोटांच्या बदल्यामध्ये सहा लाखांचे बनावट नोटा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. लुटणाऱ्यांच्या पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. एकंदरीत बनावट नोटा देऊन लुटण्याच्या प्रयत्नात आलेल्या दोन जणांना पोलिसांनी बेड्या सुद्धा ठोकलेल्या दिसत आहेत. सामचा दणका आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि त्यावर प्रशासनानं कारवाई केली आहे. आणि आता पुन्हा वळूयात वेगवान बातम्यांकडे. आंबेगावच्या मंचर आणि अवसरी खुर्द या गावांच्या हद्दीवर ऊसाच्या शेतीला आग लागली आहे. या आगीमध्ये तीन एकर ऊस जळून खाक झालेला आहे. शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. महावितरणच्या विद्युत तारांमध्ये झालेल्या घर्षणानं आग लागली. ग्रामीण आणि शेतशिवारातील विद्युत लाईन शेतकऱ्यांसाठी आता डोकेदुखी बनली आहे. भिवंडी तालुक्यातल्या गुंदवली या ठिकाणी भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागली आहे. गोदामात प्लास्टिकच्या चिंध्या आणि पुठ्ठा प्लास्टिक असल्यानं ही आग मोठ्या प्रमाणात भडकली. या आगीमध्ये चार ते पाच गोदाम याशिवाय चार ते पाच झोपड्या देखील जळून खाक झाल्या. कांजूर पूर्वच्या कारशेडच्या मोकळ्या जागेत गवताला भीषण आग लागली. या आगीमुळे धुराचे लोट पसरले आणि ही आग इतकी भीषण होती की धुराचे लोट कांजूर शिवाय भांडूप परिसरामध्ये सुद्धा पसरले होते. आणि आता बातमी महत्त्वाची आहे. तुमची सोसायटी जुनी झाली असेल आणि रिडेव्हलपमेंटसाठी तुम्ही बिल्डरकडे जात असाल तर थांबा, कारण स्वतः विकासक झालात तर तुम्हाला आणखी मोठं घर मिळू शकतं. आम्ही असं का म्हणतोय त्यासाठी आमचा हा खास रिपोर्ट बघा.
रिडेव्हलपमेंटसाठी बिल्डरकडे जात असाल तर थांबा, स्वतः विकासक व्हा, मोठं घर मिळवा. चारशे फुटांच्या घरातून थेट चौदाशे फुटांच्या घरात. आपलं स्वतःचं मोठं घर असावं हे सगळ्यांचं मोठं स्वप्न असतं आणि हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अनेक जण जीवाचं रान करतात. तुमची इमारत जुनी झाली असेल आणि रिडेव्हलपमेंटसाठी तुम्ही बिल्डर शोधत असाल तर जरा थांबा, कारण आता तुम्ही स्वतः तुमच्या इमारतीचा विकास करू शकता. मुंबईत सेल्फ रिडेव्हलपमेंटचा प्रयोग यशस्वी झालाय आणि दहा पट मोठं घरही मिळालंय.
विलेपार्ले पूर्वेकडील नंददीप कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा पुनर्विकास खासगी विकासकाची मदत न घेता सोळा सभासदांनी स्वतःच करून नवा पायंडा घातलाय. दहा मजली नव्या इमारतीत एकूण एकवीस सदनिका बांधल्यानंतर दलालांविना त्यांची यशस्वीरित्या सभासदांमध्ये विक्रीही करण्यात आली. हा स्वयंपूर्ण विकास कोणत्याही विकासकाकडे न जाता किंवा खासगी बँकेकडे न जाता मुंबई जिल्हा बँकेच्या सहकार्यानं आणि इमारतीतील तीन घरं विक्री करून करण्यात आलाय.
आज या ठिकाणी नंददीप कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीने आपल्या सोसायटीचा स्वयंपुनर्विकास केला आणि तीनशे साठच्या घरात राहणारा नंददीपचा सभासद आज त्या ठिकाणी चौदाशे स्क्वेअर फीटच्या घरात राहायला जातोय. हाऊसिंग डेव्हलपमेंटला एक मिरॅकल आहे, ही जादू आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटतं स्वयंपुनर्विकास किती फायद्याचा आहे हे यावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल.
मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांच्या हस्ते सोसायटीच्या सभासदांना चाव्या सुपूर्द करण्यात आल्या.
पास जाते हैं तो थर्टी परसेंट मैक्सिमम वो प्रोवाइड एक्स्ट्रा एरिया करते हैं और हमने सेल्फ डेवलपमेंट किया है तो ऑलमोस्ट टू फिफ्टी परसेंट हमें मिला है एक्स्ट्रा एरिया। तो ओवरऑल रेंज देखेंगे तो सेल्फ डेवलपमेंट में ज़्यादा एक्स्ट्रा एरिया आपको मिलता है, प्लस आपको फ्लोर चॉइस आपको मिलती है। डेवलपर के pass अगर रीडेवलपमेंट में आप जाते हो तो आपको बिलो फ्लोर्स मिलेगा।
घर खूपच चांगलं आहे. मी घर दीड गेले दीड वर्ष पार्ल्यात शोधत होते, तर ह्यांच्या ह्यांचा एक माणूस तोच आमच्या ओळखीचा निघाला. त्याने मला हे फायनल घर दाखवलं आणि जे मिळालं, बघायला आले त्या त्याच्या दुसऱ्या दिवशीच मी ते घेतलं.
अवघ्या अडीच वर्षात सोसायटीतील सभासदांना आपल्या हक्काचं पहिल्यापेक्षा मोठं घर मिळालंय. सभासदांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. विशेष म्हणजे पूर्वी चारशे चौरस फुटाच्या घरात राहणारे आता चौदाशे चौरस फुटांच्या घरात राहण्यास जात आहेत. अनेक ठिकाणी बिल्डरांची मनमानी पाहायला मिळते, ग्राहकांची लूट होते, ग्राहकांना दिलेली आश्वासनं कागदावरच राहतात. मात्र विलेपार्लेमधील नंददीप सोसायटीनं बिल्डरला टाळून विकसित केलेली ही इमारत आता शहरातील इतर सोसायट्यांनाही खुणावतीये. Sanjay Gadde, Saam T V, Mumbai.